सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग सव्वीस, अळंबीची भाजी. सर्वजया सायंकाळचा स्वयंपाक करत होती. अपू ओट्यावर चटई टाकून बसला होता. बराच अंधार झाला होता आणि रातकिड्यांचं अखंड गायन आतापासूनच सुरू झालं होतं. आई, दुर्गापूजेला अजून किती दिवस आहेत ग? अपूनं विचारलं. बावीस नाही का गाई? अळंबी चिरता चिरता दुर्गा म्हणाली. दुर्गाचा हिशेब अगदी बरोबर होता. बाहेरगावी गेलेले वडील दुर्गापूजेपूर्वी घरी येतील आणि येताना खेळणी, पातळ, अळीता असं बरंच काही आणतील हे तिला माहीत होतं. खरंच दुर्गापूजेचे दिवस सर्वांना किती आनंदाचे वाटतात. घरोघर स्त्रियांचे चेहरे सुखासमाधानाने जणू उजळून निघालेले असतात. दुर्गा आता मोठी झाली होती. अगदी जवळची शेजारपाजारची निमंत्रणं सोडली तर तिची आई तिला दूरच्या ठिकाणी जेवायला पाठवत नसे. पौर्णिमेच्या रात्री वेळूबनातील रस्ता अंधारात ओवलेल्या पांढऱ्या धाग्यासारखा दिसत असताना ती सगळी गावं हिंडून यायची. घरी येताना तिच्या ओच्यात मिठाई आणि थोडाफार तांदूळ असे. घरोघर शंख वाजत असायचे आणि अनेक चविष्ट पदार्थांचा घमघमाट सुटलेला असे. दुर्गाला फार आशा वाटायची, कधीतरी तसे पदार्थ आपल्याही घरी प्रसाद म्हणून पाठवले जातील. दुर्गानं भिक्षेच्या रूपानं आणलेले अन्न त्या तिघांना फार तर दोन दिवस पुरायचे. परंतु एके दिवशी तो आनंद संपुष्टात आला. कारण एके दिवशी सेजाबहू सर्वजयाला म्हणाली, दुर्गासारख्या एका घरंदाज मुलीनं मुठभर भातासाठी एखाद्या दरिद्री शेतकऱ्याच्या मुलीसारखं असं दारोदार भटकणं ठीक नाही. ते अजिबात चांगलं दिसत नाही. मी तुमच्या जागी असते तर तिला मुळीच असं जाऊ दिलं नसतं. झालं. तेव्हापासून दुर्गाची मुक्त भटकंती एकदम बंदच झाली. भाजी चिरून झाल्यावर दुर्गा म्हणाली, आई, आपण पत्ते खेळूया का? चालेल, जा तिथून पत्ते घेऊन ये, खेळूया. अंधाराच्या भीतीमुळं दुर्गानं अपूकडे पाहिलं. हसून तो म्हणाला, ठीक आहे, चल मी येतो तुझ्याबरोबर. तेवढ्यात सर्वजया म्हणाली, तुम्हाला कशाची एवढी भीती वाटते तेच मला समजत नाही. अख्खा दिवस वाटेल तिकडे भटकत असता आणि रात्र झाली की अंधाराला एवढे भीता की एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्याचीही तुम्हाला भीती वाटते. वडिलांसोबत बाहेरगावी गेला असताना निरोपाच्या वेळी छोट्या बहूनं आठवण म्हणून दिलेला निरनिराळ्या अनेक पानांनी मिळून तयार झालेला तोच पत्त्यांचा जोड अपूकडे होता. खरं म्हणजे त्या तिघांपैकी कुणालाही पत्ते कसे खेळावेत हे माहीत नव्हतं. अपूलाही ते पुरेसं येत नव्हतं. कधीकधी तो पत्ते काढून बसायचा आणि एखादं पान दाखवून आईला म्हणायचा, आई हे कुठलं पान आहे जरा सांग बरं.
विशेषतः दुर्गाला आज खूपच आनंद झाला होता. साधारणपणे ते संध्याकाळी ताजा स्वयंपाक करतच नसत. सकाळचा उरलेला भात आणि पालेभाजी यावरच ते निभावून येत. पण आज मात्र सर्वजयानं भात शिजायला टाकला होता आणि थोड्या वेळानं अळंबीची भाजीही तयार होणार होती. दुर्गाला आनंद व्हायला एवढंही पुरेसं होतं. तिच्या दृष्टीनं आजचा दिवस जणू सणासुदीचा होता. अपू आईला म्हणाला, आई, पत्ते खेळताना ती गोष्ट सांग ना, ती ती श्यामलंकाची. पण आईनं दुर्लक्ष केलेलं पाहून अपूनं तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तिचे गाल कुरवाळत गोष्ट सांगण्यासाठी तिची मनधरणी करू लागला. हातातले पत्ते खाली टाकत दुर्गा म्हणाली, अप्पू, पत्ते खेळताना गोष्ट बिष्ट काही नाही बघ. विषय बदलत सर्वजया म्हणाली, अगं दुर्गा, तू ही अळंबी आणलीस तरी कुठून? अगं आई, तुला ती गोस्वामींची बाग माहिती आहे ना? अपू, तुला आठवतं का रे, आपण एकदा तिथं आपली तांबडी गाय शोधायला गेलो होतो? अगं आई, तिथं खूप अळंबी आहे, हे कुणालाच माहिती नाही. मला वाटतं तिथं एवढी दाट झाडी वाढली आहे ना त्यामुळंच, नाहीतर लोकांनी ती कधीच साफ केली असती. तू तिथं गेली होतीस? अगं पण ते तर जंगल आहे, अपू म्हणाला. सर्वजया तिच्या कुशीत शिरलेल्या अपूकडे पाहत होती. पाहता पाहता तिच्या डोळ्यात वात्सल्याचे गडद गहिरे भाव उचंबळून आले. हाच का तू माझा छोटासा अपू? ती स्वतःशीच म्हणाली. तो लहान असताना मी म्हणायची, ये रे ये रे चांदोबा, ये रे ये रे चांदोबा, बाळाच्या कपाळावर चंद्रखूण ठेवून जा रे चांदोबा. मी बोट दाखवायची तिकडे कसा डोकं उचलून बघायचा. तोच आता पत्ते खेळण्याइतपत मोठा झालाय. सर्वजयाचा जणू तिच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. सर्वजयाची विचारशृंखला तोडत आणि गालातच हसत दुर्गा म्हणाली, बरं का गाई, आज काय झालं ते माहिती आहे? दीदी, सांगितलंस तर पहा बरं, अपू म्हणाला. तू सांगितलंस तर मी कधीही तुझ्याशी बोलणार नाही. मी नाही भीत जा. बरं का गाई, ऐक बरं का, तुझ्या या वेड्या मुलाला ना खसखससुद्धा माहिती नाही. आज सकाळी आम्ही राजीकडे गेलो होतो, तिथं खसखस वाळत घातली होती. राजीला यानं विचारलं, राजीदी हे काय आहे ग? तर ती म्हणाली, ते होय, ते तर ज्येष्ठमध आहे, पाहिजे तर खाऊन पहा ना. आणि याने खरंच ती खसखस खाऊन पाहिली. आहे की नाही वेडपट? तुझ्याशी बोलणार नाही म्हणून अपून धमकी दिली होती खरी, पण खरोखर त्याच्या मनात तसं काही नव्हतं. त्या दिवशीची ती सकाळ तो कधीही विसरू शकणार नाही. सतूनं त्याची लाल लाल रंगाची मेकलाची फळं पळवून नेल्यानंतर तो संपूर्ण दिवस त्याची दीदी त्या फळांसाठी रानात भटकत होती. त्या फळांचा ढीग ओच्यात बांधून घेऊनच ती संध्याकाळी परतली होती आणि ती सगळी फळं त्याच्या पुढे ओतत ती म्हणाली होती, एवढी पुरेशी आहेत ना की आणखी हवीत? सकाळी फार रडलास तू, नाही का? त्या दिवशी फळं मिळाली म्हणून नव्हे, तर दीदीचे ते मोठमोठे डोळे आनंद भरल्या हास्यानं चमकलेले पाहून अपू खूप सुखावला होता.
अपू म्हणाला, दीदी ती फुलं कशाची आहेत ग? काय छान वास येतोय. सर्वजया म्हणाली, तुमच्या काकांच्या घरामागे ते झाड आहे ना, त्याची ती फुलं आहेत. सध्या त्यांच्या बहराचा काळ आहे. ते ऐकून उत्सुकतेने दोघे म्हणाले, तू मागे ज्या झाडाविषयी एक गोष्ट सांगितली होतीस तेच का हे झाड? एक वाघ असतो. अगं बाई, भात! भात करपल्याचा वास येताच हातातले पत्ते खाली टाकून सर्वजया घाईघाईने उठली आणि म्हणाली, मला वाटतं भात जळाला, मला वास आला बघ. थांब, मी तो चुलीवरून उतरवून घेते आणि मग तुम्हाला ती गोष्ट सांगते. थोड्या वेळानं ते जेवायला बसले. जेवताना दुर्गा म्हणाली, ओहो, खरंच किती चवदार आहे. आईच्या हातची अळंबीची भाजी म्हणजे मेजवानीच असते. आणि असं म्हणताना तिचा चेहरा आनंदानं उजळून निघाला. आईचं कौतुक करण्यात अपूही मुळीच मागे नव्हता. तो म्हणाला, खरंच किती चवदार, जसं काही अगदी मटणच नाही का ग दीदी? मला शेतात एकदा भरपूर अळंबी दिसली होती, परंतु मी तिला हातही लावला नाही. मला वाटायचं की त्या कुत्र्याच्या छत्र्या आहेत. दोघा मुलांना भाजी आवडली आहे असं पाहून सर्वजयाचं हृदय आनंदानं भरून आलं. निश्वास टाकून ती स्वतःशीच म्हणाली, मला याहून चांगल्या भाज्या मिळाल्या असत्या तर. कुठे काही मेजवानी असली तर लोक त्या सेजाबहूला बोलवतात. मला एकदा बोलावून पहा म्हणावं, मग दाखवते चांगला स्वयंपाक कसा असतो ते. खरंच की, पण आपल्याला कोणीच बोलवणार नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. सर्वजया म्हणाली, दुर्गा, तोंड धुण्यासाठी अपूच्या हातावर पाणी घाल. अगं बाई, पाहिलंस तोंड हात धुवायला तो किती लांब गेलाय ते. अरे अपू, तसं नाही करायचं, असं वाटेतच काय हात धुतोस. पण अपू कोणत्याही परिस्थितीत एक पाऊलसुद्धा पुढे जाणार नव्हता. बाहेर जणू हात लावून पाहता येईल इतका गर्द अंधार दाटून आला होता. कुंपणाच्या पडक्या भिंतीला मोठंच भगदाड पडलेलं होतं. त्या पलीकडे अंधारात बुडालेलं वेळूबन आणि आसपासची झाडी फारच भयंकर वाटत होती. तिथंच पलीकडं नीलमणी रे यांचं ते ओसाड घर होतं. आणखी बऱ्याच भीतीदायक गोष्टी त्या अंधारात दडलेल्या होत्या. त्यानंतर थोड्याच वेळात घरातली खुडबुड शांत झाली आणि ते झोपी गेले. ती एक गर्द काळोखी रात्र होती. हवा दमट होती आणि तिला हिवाळी गारव्याचा स्पर्श होता. याखेरीज तिच्यात सुगंधी रानफुलांचा गंधही मिसळला होता. मध्यरात्रीच्या सुमारास वेळूबनाच्या शेंड्यावरून चंद्रबिंब आभाळात वर सरकलं. दवानं चिंब झालेली वेळूची थरथरती पानं त्या फिकट चंद्रप्रकाशात उजळून निघाली. कधीकधी अशा वेळी अपूला जाग यायची. अशी जाग आली म्हणजे त्याच्या मनात हमखास ग्रामदेवता विशालाक्षीचा विचार यायचा. बहुतेक देवी विशालाक्षी गावातून फेरफटका मारायला निघाली आहे, म्हणूनच तर चंद्रप्रकाश इतका उजळ भासतोय.
त्याला वाटायचं आज कोणीही देवीची प्रार्थना करत नाही, कोणीही तिला फुलं वाहत नाही, सगळे जणू तिला विसरले आहेत. परंतु देवी विशालाक्षी मात्र आपल्या गावाला विसरलेली नाही. आताही कदाचित ती इच्छामतीच्या काठाकाठानं फिरत असेल. तिच्या स्पर्शानं फुलं फुलतात, घरट्यातली पिलं शांत होतात आणि मधाची पोळी मधानं भरून जातात. अशा चांदण्या रात्री संपूर्ण जंगल तिच्या अस्तित्वानं जणू उजळून निघतं. परंतु सकाळ होताच ती कुठं अदृश्य होते ते कोणालाही कळत नाही. कोणालाही, अगदी स्वरूप चक्रवर्ती यांनाही. त्यांनाही त्यानंतर ती कधी दिसली नाही. परंतु ती सर्वांचं रक्षण करते आहे. दीर्घ निश्वास टाकून अपू कूस बदलायचा आणि पुन्हा झोपी जायचा.